HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आपल्या महानगरपालिकेच्या मालकीची ही जी वास्तू आहे, जुन्या काळी या ठिकाणी मराठी शाळा होती, त्याला घड्याळाची शाळा पण जुने लोक बोलायचे, वर घड्याळ आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या मराठी शाळा विद्यार्थ्यांच्या अभावी बंद पडत गेल्या आणि मला वाटतं की ही इमारत महात्मा ज्योतिबा फुले साहेबांच्या पुतळ्याच्या जवळच, की जिथे कायम 24 तास वर्दळ असते, अशा प्राईम भागामध्ये ही इमारत पडून होती आणि म्हणून मागच्या काळामध्ये आपण सर्वांनी प्रयत्न केले.
सन्मान्य नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या संकल्पनेतून आणि कर्तव्यदक्ष अधिकारी रवींद्र जाधव साहेब यांच्या अपेक्षेप्रमाणे या ठिकाणी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका आणि संग्रहालयाची स्थापना, ज्याचं उद्घाटन 29 ऑगस्ट मागच्या वर्षी झालं होतं. त्यानंतर या ठिकाणी विद्यार्थिनींसाठी ज्या ज्या काही सुविधा देत आहोत आपण, त्या संदर्भात मी परत एकदा उलगडा करेल. या ठिकाणी विद्यार्थिनींना कमीत कमी 5 ते 6 लाखाची पुस्तकं, स्पर्धा परीक्षा असतील, नीट असेल, जेई असेल, NDA असेल, MBAचे एंट्रन्स असतील, CET, net या सर्वांची पुस्तकं या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्याचप्रमाणे 12 कॉम्प्युटर्स आहेत. 12 कॉम्प्युटर्सला आपण या ठिकाणी वायफायची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रमाणे नुकतंच आपले आरोग्य कर्तव्य आरोग्य अधिकारी यांनी या ठिकाणी सॅनिटरी पॅडचं वेंडिंग मशीन पण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे दर शुक्रवार आणि शनिवार विद्यार्थ्यांना मोफत स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन सत्र या ठिकाणी आयोजित करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या 1 तारखेला स्पर्धा परीक्षेविषयी मोफत प्रश्नपत्रिका, सराव पेपर हे करून घेण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे आजच्या युगात आपण बघतो, बऱ्याच स्पर्धा परीक्षा या कॉम्प्युटरवर झालेल्या असल्यामुळे त्या कॉम्प्युटरवर कशा पद्धतीने सोडायचं, टाइम मॅनेजमेंट कसं करायचं, त्याच्या पूर्व ज्या पेपर असतील, सराव पेपर, ते देखील या ठिकाणी सोडून घेण्यात येणार आहेत. माझी आपल्या सर्व भगिनींना विनंती आहे की आपल्या कुटुंबातील अशा काही अनेक महिला, मुली असतात की ज्यांना भविष्यात एक उज्ज्वल यश मिळवण्याची आशा असते, पण खरा मार्ग किंवा खरी वास्तू त्यांना भेटत नसते. तर या ठिकाणी मी आवर्जून उल्लेख करतो, नामदार दादाजी भुसे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण या सर्व सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माझी सर्व बंधू भगिनींना विनंती आहे की या वास्तूचा आपण जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
महिला स्वकर्तृत्वान यांचा सत्कार घेणार आहोत. त्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करीत आहे.
मालेगाव महानगरपालिकेने फक्त महिलांसाठी चित्रकला स्पर्धा, कविता आणि निबंध स्पर्धा या आयोजित केल्या होत्या. आणि सर, मला सांगायला आनंद होतोय की या स्पर्धा मालेगाव महापालिकेच्या सभागृहामध्ये चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा स्वतः तिथे येऊन विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं, सहभाग घेतला आणि त्या पार पडलेल्या आहेत.
तू स्वतःची कलम स्वतःच हो, तू स्वतःची कलम स्वतःच हो. ठरव, तुला पक्षी बनायचं की पक्षामधला थवा बनायचं? तुला पक्षी बनायचं की पक्षीमधला थवा बनायचं? आकाशी गगन भरारीसाठी तू तुझाच विचार कर. आकाशी गगन भरारी घेण्यासाठी तूच तुझा विचार कर. तुला क्रांती व्हायचं की विद्रोही व्हायचं? तुला क्रांती व्हायचं की विद्रोही व्हायचं? तुला तूच ठरव. कितीही केलं, लांडग्यांची नजर मात्र तुझ्यातच दडलेली असेल. कितीही केलं, लांडग्यांची नजर मात्र तुलाच दडलेली असेल. पण तू ठरवायचं, तुला झाशी व्हायचं की मूल म्हणणारी, ती चूल मूल सांभाळणारी नारी बनायचं. तुझं तूच मात्र ठरवायचं.
सर्वांनी टाळ्या गजरात त्या विद्यार्थिनींचं अभिनंदन करायचं. अतिशय सुंदर असा योगाचा आविष्कार त्यांचे गुरु चेतन सर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. विद्यार्थ्यांनी चित्रकारी करायचं.
जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मालेगाव महानगरपालिका आणि विजिलंट फाउंडेशन यांच्या माध्यमातून आजचा जो कार्यक्रम संपन्न होत आहे, खरोखर अतिशय अभिमानाचा आजचा दिवस आहे आणि महिलांच्या कर्तृत्वाचा सन्मानाचा हा आजचा दिवस आहे आणि खरोखरच त्यासाठी त्या पात्रही आहेत. मी कालच एका कार्यक्रमात बोललो की अगोदरच्या काळामध्ये महिला, कर्तृत्ववान महिला आपल्याला शोधावं लागायच्या, आता त्या निवडावं लागतात. शोधा म्हणजे फार पाहावं लागतं की कोण कर्तृत्ववान आहे असं त्या अगोदरच्या काळी होतं. आता आम्हाला निवडावं लागतं की हां 50 महिला आहेत त्यापैकी 5 निवडायच्या. म्हणजे एवढं कर्तृत्व आता प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांमध्ये आहे. त्यामुळंच आपण जे पाहतोय की समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिला आज पुढं आहे. भुसे साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांविषयी अतिशय खूप काही करण्याची एक इच्छा त्यांच्यामध्ये आहे. म्हणून महिला हॉस्पिटल असेल आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिका असेल, खास महिलांसाठी ही तयारी केलेली आहे. मागे 8 दिवसापूर्वी आमचा महिला बचत गटांचा कार्यक्रम झाला. बचत गट निर्माण करण्यामध्ये त्यांचं उत्पन्न वाढावं, त्या दरिद्ररेषेतून पुढे याव्या यासाठी साहेबांनी बँकांची सतत त्यांचा पाठपुरावा करून त्यांनाही पुढे आणण्याचा प्रयत्न केला. तर महिलांविषयी जी भूमिका साहेबांनी घेतलेली खरोखरच स्पृहणीय आहे. आजच्या या निमित्तानं आम्ही शहरामध्ये आपल्या सॅनिटरी नॅपकिनच्या गरीब महिला भगिनी किंवा असतील त्यांच्यासाठी 20 ते 25 ठिकाणी आम्ही व्हेंडिंग मशीन ठेवणार आहोत, जिथून आपल्याला सॅनिटरी नॅपकिन 2-5 रुपयामध्ये आम्ही आता ती किंमत ठरवणार आहोत. 2चं कॉईन टाकलं की मिळेल की 5चं कॉईन टाकलं तर मिळेल. तर आजच्या घडीला मला वाटतं 3 मशीन आमच्याकडे आली आहेत आणि पुढे चालून जे काही सार्वजनिक ठिकाणं आहेत ते आम्ही तिथं वेंडिंग मशीन तिथून नॅपकिन मिळतील आणि जे वापर नॅपकिन ते एक इन्सिनरेटरमध्ये जाळतील अशी व्यवस्था त्या मशीनमध्ये आहे. असे मशीन आजच्या या निमित्तानं महिलांसाठीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही महापालिकेकडून उपलब्ध करून देत आहोत. पुन्हा एकदा सर्व महिलांना, माझ्या भगिनींना आजच्या या महिला दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
आज महिला दिनाच्या खूप खूप मी तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देते. निकम सर आणि मॅडम यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाचं खरंच मी कौतुक करते. खूप छान तुम्ही कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. विद्यार्थ्यांना असं पाठबळ मिळेल. तुम्ही जे आज बक्षीस समारंभ वितरण केलेलं आहे, स्पर्धाच्या परीक्षांसाठी तुम्ही जे पुस्तकं, बरंच साहित्य ठेवताय, त्याबद्दल मी त्या सगळ्यांचं कौतुक करते, तुमचं आणि मॅडमांचं. आणि महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आजच्या निमित्ताने एक गोष्ट सांगायची राहिली. ही जी अभ्यासिका आहे, ही आता महापालिकेच्या कारभारावर न बोलण्यापेक्षा ही अभ्यासिका आम्ही या व्हिजिलंट फाउंडेशनला चालवायला देत आहोत आणि त्याच्या संचालिका आहेत ऋषी निकम मॅडम. रामायणात, महाभारत आपण ऐकलं, आपले गुरु कोण होते? ऋषीमुनी गुरु होते, त्यांचं नावही ऋषी आहे. तर आज ही अभ्यासिका चालवण्यासाठी आम्ही ऋषीताईंची निवड केली आहे.
आणि आज जर आपण बघितलं असेल तर ग्राउंड फ्लोअरला संग्रहालय, त्याच्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले साहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेब यांचा जीवनपट, त्याच्यासोबतच जे महान क्रांतिकारक नेते होऊन गेले, महामानव होऊन गेले, महापुरुष होऊन गेले, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील आणि अनेक थोर महापुरुष, त्यांचेही संग्रहालय या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. जसं आता पराग निकम सरांनी सांगितलं, या विद्यार्थिनी आणि फक्त महिलांच्यासाठी इथे जी काही अभ्यासिका निर्माण करण्यात आलेली आहे, या अभ्यासिकेमध्ये मग अभ्यासासाठी व्यवस्था आहे, पुस्तकांची व्यवस्था आहे, कॉम्प्युटरची व्यवस्था आहे, वायफाय सुविधा आहेत, इथे पिण्याच्या पाण्याची सुविधा आहे, इथे महिलांच्या दृष्टिकोनातून स्वच्छतागृहांची सुविधा आहे. हे संपूर्ण अभ्यासिका ही महिलांच्याच माध्यमातून ऑपरेट केली जाणार आहे. मला वाटतं की हा चांगला प्रकल्प उभा केल्याच्या नंतर इकडे विनोद वाघ आहे, निलेश आहेर आहेत, दुर्दैवाने मला वाटतं की ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये याचं लोकार्पण केलंय. महानगरपालिकेच्या माध्यमातून मागच्या काही महिन्यांच्या पासून इकडे 3-4 लोकांचा स्टाफ दिला, परंतु 4-5 विद्यार्थ्यांच्या विद्यार्थिनींच्या पलीकडे इथे कोण अभ्यास करायला येत नाही. याच्या पाठीमागे काय कारण आहेत याचा शोध घेतल्याच्या नंतर याला एक चौकटीच्या बाहेर जाऊन मला वाटतं की सर्व विद्यार्थिनींच्या पर्यंत हे विषय पोचले पाहिजेत, महिलांच्या पर्यंत हे सगळे विषय पोचले पाहिजेत आणि त्यांचा जास्तीत जास्त सहभाग या प्रकल्पाच्यासाठी, त्याचा वापर त्यांच्यासाठी कसा करून देता येईल, त्याचा उपयोग त्यांच्यासाठी कसा करून देता येईल, हे चर्चा विनिमय केल्याच्या नंतर मला वाटतं की आज महापालिकेने एक चांगला निर्णय केला आणि म्हणून तुमच्या संपूर्ण टीमचं मी अभिनंदन करतो. जर तुम्हाला उद्याच्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मोठा अधिकारी कोणत्याही क्षेत्रामध्ये मोठं जर व्हायचं असेल तर या अभ्यासिकेच्या आशीर्वाद तुम्हाला त्या ठिकाणी लागणार आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थिनींनी, महिलांनी या अभ्यासिकेचा उपयोग करून घ्यावा असं मी विनंती आवाहन करतो. 50 रुपये फक्त फी आहे महिन्याला. ती जी काही फी असेल तर त्या सर्व विद्यार्थिनींची फी भरण्याची जबाबदारी शिवसेनेच्या वतीने स्वीकारलेली आहे. आपल्या सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.